आणि यावेळी शेतकऱ्यांनी नेमक्या काय काय मागण्या केलेल्या आहेत कर्जमुक्ती संदर्भात बघूया.
कर्जमुक्ती मागतोय आम्ही, पण हो बिल्डिंग बांधायला कर्जमुक्ती नाही मागते, शाही थाटात लग्न लावायला कर्जमुक्ती नाही मागते. आमचा बाप आमच्या कन्यादानापर्यंत टिकला पाहिजे म्हणून आम्ही कर्जमुक्ती मागतोय, फक्त आणि फक्त म्हणून आम्ही कर्जमुक्ती मागतोय, याची दखल घ्यावी. साहेब, सरकारने आता नवीन उपक्रम राबवला, 5 वर्षात उत्पन्न डबल करणार. ऐकायला तसं बरं वाटतं, पण विचार जर केला तर एक पट उत्पन्न असताना बाप आत्महत्या करतोय, डबल बिबल केल्यावर आई आत्महत्या करते की काय अशी भीतीच वाटते. म्हणून नको, म्हणून नको वाटतंय साहेब, म्हणून नको वाटतंय. प्रधानमंत्रीने योजना काढली, आधार कार्ड, मेरा आधार, प्रत्येकाला आधार कार्ड लागू केलं. साहेब, तशीच मी विनंती करते, माझ्या बापाच्या गळ्यात, तमाम शेतकऱ्यांच्या गळ्यात सीसीटीव्ही कॅमेरा बसवावा असा कायदा तयार करावा. कारण माझा बाप घरी येईल याची कुठलीच शाश्वती नाही, कुठलीच नाही. रात्रीची वीज, रात्री बारे द्यायला बापाला रात्री जावं लागतं, त्यामुळे बाप घरी येईल की नाही याची कुठलीच शाश्वती नाही. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याच्या गळ्यात सीसीटीव्ही कॅमेरा बसवलाच गेला पाहिजे असा नियमच तयार करा. साहेब, आज बाजारात बटाटा क्षुल्लक दरात विकला जातोय, क्षुल्लक. टमाटा तर शून्यच दरात विकला जातो, पण आजही पॅक बटाटा वेपर्स आणि पॅक टमाटो सॉसचे भाव गगनाला गवस निघालतायत. वा, कुठं न्याय? हा न्याय असा का बरं आमच्या बाबत? बरोबरीचा न्याय कधीच नाही का? गहू पिकवायचे आम्ही, नाव शरबती गहू. फळं पिकवायचे आम्ही, डाळिंब पिकवायचं आम्ही, अमुक अमुक फ्रूट कंपनी. द्राक्ष पिकवायचे आम्ही, अमुक अमुक फ्रूट कंपनी. म्हशी आमच्या, गाई आमच्या, हात दुखस तोपर्यंत बापाने दूध काढायचं. आगे आगे बढ़ता इंडिया, अमोल दूध पिता है इंडिया. टीका टिप्पणी करायची नाही, टीका टिप्पणी करायचं माझं वयही नाही, पण जे दिसतंय तेच सांगते. अमोल माझ्या बापाचं नाव नाही, अमोल माझं नाव नाही, अमोल माझ्या गाईचं नाव नाही, अमोल माझ्या म्हशीचं नाव नाही, अमोल दूध पिता है इंडिया. असा न्याय, असा उलटा न्याय 2014 मध्ये वाटलं आजचे दिन येतील, आमचेही आजचे दिन येतील. कारण चहा विकणारे देशाचे पंतप्रधान, फळभाजी विकणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होतात, तर आमचे दिवस येतील असं वाटलं, पण उलटच झालं. चहा पिकवणारा आजही आत्महत्याच करतोय आणि भाजीपाला पिकवणारा आजही आत्महत्याच करतोय. ही दुर्दैवी परिस्थिती आमच्या बाबतीतच का? आत्ताच माझ्या भगिनीनं आत्महत्या केली, कारण हुंडा. मीडियाने चांगलाच मुद्दा उचलला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. पण आजार ताप आणि इंजेक्शन खोकल्याचं दिल्यासारखं झालं. साहेब, प्रत्येक क्षेत्रामध्ये हुंडा आजही दिला जातो, आजही घेतला जातो, पण आत्महत्या शेतकऱ्याचीच पोरगी करते, म्हणून शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे हा मुद्दा कुठंच आढळला नाही, कुठंच नाही. हे आमचं दुर्दैव. साहेब, आज काही करायचं म्हटलं तरी शिक्षण महत्वाचं, कारण आज शिक्षण काळाची गरज आहे. खरंय, आम्ही शेती करतो, आमचा बापही शिक्षण घेतो. अधिकारी व्हायचं म्हटलं तरी शिक्षणच घ्यावं लागतं. असा कायदा तयार करायला हवा, कोणतंही शिक्षण घ्यायचं असेल तर 2 वर्ष शेती केली पाहिजे, तरच नोकरी मिळेल. तर यांना आमच्या वेदना, तर यांना आमचे कष्ट, मेहनत कळेल. निदान ओरडणं तरी बंद करतील. अँड्रॉइड मोबाईल घ्यायला परवडतं, LED TV घ्यायला परवडते, 5 स्टार हॉटेल परवडतं. कांद्याला भाव वाढला, सर्वसामान्याला कांद्याने रडवलं. अशी कधी जाहिरात ऐकली का 5 स्टार हॉटेलने शेतकऱ्याला रडवलं, 4 व्हीलरने शेतकऱ्याला रडवलं? अशी कधीच बातमी आली नाही. हेच आमचं दुर्दैव.